मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कामगार.
मी मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचा सरचिटणीस संजीवन पवार. आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि सर्व कमिटी आणि क्षयरोग रुग्णालयाच्या माध्यमातून जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन आपण घेतलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की क्षयरोग रुग्णालय हे संसर्गजन्य रोग रुग्णालय आहे आणि ह्या रुग्णालयामध्ये जे पेशंट येतात ते पहिल्या टी व्हीपासून ते M D R, S D R ह्या आणि त्याच्यानंतर पलीकडे झाला तर तो एच I V positive expire आहे. त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी काय करत असताना त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी एक या, या आपण ज्यावेळेला बघतो त्यावेळेला त्या ठिकाणी रुग्णसेवा ही महत्त्वाची सेवा आहे. तिथे चाळीस खाटाचं जर कक्ष असेल किंवा वॉर्ड असेल तर तिथे चाळीस खाटांच्या ऐवजी तिथे जवळजवळ एकशे पंचेचाळीस खाटा पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट केला जातो. त्यांना सुविधा मिळायला पाहिजे आणि त्या सुविधा मिळत असताना त्या अपुऱ्या प्रमाणात त्याच्यामुळे मिळत असल्याने त्या ठिकाणचं जे प्रशासन आहे त्याकडे त्या कुठल्याही गोष्टीचं त्या जातीनं लक्ष घालत नाही. यासाठी परत त्यांना जाग येण्यासाठी तिथे असलेले मग परिचारिका असू दे, वॉर्डबॉय असू दे, आयाबाय असू दे, स्वीपर असू दे, सफाईगार असू दे, या सगळ्यांना त्या आजारातून त्यांना जावं लागतं. अशा वेळेला त्यांच्या जीविताच्या बाबतीत त्याची तवा कोण बाळगणार, त्याची काळजी कोण घेणार? मग तिथल्या असलेल्या स्थानिक प्रशासनाने याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना म्हणून हे आजचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि आयोजित करत असताना आपल्यासारखे पत्रकार या ठिकाणी येऊन जे आमच्या मुलाखती घेतात त्या या पालिका प्रशासनाच्या आयुक्तांपर्यंत आणि तिथल्या असलेल्या प्रशासनाला याला त्यांना जाग आली पाहिजे या दृष्टिकोनातून तुम्ही पावलं उचलाल अशी आम्हाला खात्री आहे.
प्रथम आभार मानतो मी, आपण या ठिकाणी आमची लाक्षणिक उपोषणाची दखल घेतली. तुम्ही आला, तुमचं स्वागत. आम्ही अठ्ठावीस तारखेला आंदोलन केलं होतं जी टी बी रुग्णालयावरती. त्यावेळी आमची अशी मागणी होती की मॅनपॉवर जी पाहिजे वार्डामध्ये, त्या ठिकाणी मॅनपॉवर देत नसताना वार्डामध्ये फक्त एक एक दोन दोन माणसं राबवून काम करतात. एक माणूस दोनशे पेशंट सांभाळतोय. तिथल्या ज्या G T B M S आहेत, नम्रता कोर भुईर, ह्या अजिबात लक्ष न देता कामगारांची खूप मोठी हानी करत आहे. आणि ते जे हॉस्पिटल आहे ते हॉस्पिटल आपलं पूर्ण क्षय रुग्णालय म्हटल्यानंतर या आशिया खंडातलं एक नंबर हॉस्पिटल आहे आणि संसर्गजन्य रोग आहे त्या ठिकाणी. तिथे कक्ष परिसर, वॉर्ड बॉय या ठिकाणी त्या वार्डामध्ये इथली जी एम एस आहे ती कमी देत आहे. एक एक दोन जे सफाई कामगार, वॉर्ड बॉय हे पूर्ण अन्य ठिकाणी म्हणजे नॉर्मल असे काम असेल, आपलं माली डिपार्टमेंट असेल किंवा इलेक्ट्रिक डिपार्टमेंट असेल किंवा ओ पी डी असेल, या अशा अन्य ठिकाणी विनाकारण त्या वार्डातून ती खाली घेतलेली आहे आणि ह्या एम एसचा मनमानी कारभार चालू आहे. परत त्यांना आम्ही नोटीस दिलं की आम्ही पाच टक्के लाक्षणिक उपोषण घेतो आझाद मैदानावरती.
चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी कर्तव्यावर असलेल्या सर्व कक्ष परिचर, आया, सफाई कामगार यांनी एक निवेदन दिलं युनियनला आणि त्याच्यामध्ये एकशे चौदा लोकांच्या स्वाक्षरी आहेत. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की रुग्णसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला कक्षामध्ये मॅनपॉवर द्या. तर रुग्णसंख्येच्या प्रमा प्रमाणामध्ये काय द्यायचं आहे, तर पाच पेशंटमध्ये म्हणजे एक सफाई काम वॉर्ड बॉय, आठ पेशंटमध्ये एक सफाई कामगार. हे जे काय महापालिकेने नियुक्त केलेले जे नियम आहेत त्या नियमानुसार आम्हाला कक्ष परिचर आणि सफाई कामगार कक्षात द्या. त्यानंतर युनियनने त्यांच्याशी परत त्याच्यावर केला, पण आत्तापर्यंत त्यांनी कुठलीही व्यवस्था त्या बाबतीत केलेली नाही. त्यानुसार आम्ही त्यांना आंदोलनाची नोटीस दिली. आक्रोश आंदोलन आम्ही अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आम्ही तुमच्याकडे घेणार. एकवीस तारखेला आम्ही आयुक्तांना तशा प्रकारचं पत्र दिलं, पण त्याच्यावरती कोणतीही दखल घेतलेली नाही. आंदोलनाच्या दिवशी प्रमुख कामगार कल्याण अधिकारी राठोड साहेब ते उपस्थित झाले. त्याने आम्हाला घेऊन मिटिंग केली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की रुग्णांसाठी नियुक्त केलेले कामगार कर्मचारी पदोन्नतीच्या जागी तुम्ही वापरता येणार नाही, ते चुकीच्या पद्धतीने वापरताय, तुम्ही त्यांना तातडीनं कक्षात पाठवा. पण त्याच्यावरती कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आम्ही दोन तारखेला परत त्यांना नोटीस दिली की बाबा जे काय ठरलेलं आहे अठ्ठावीस तारखेला त्याची तातडीनं अंमलबजावणी करा, नाहीतर मग आम्ही उपोषणाला बसतोय आझाद मैदान.